मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सर्वाधिक उत्सुकता आहे ती येणारी मुंबई महापालिका निवडणुकीची. मुंबई हे फक्त शहर नाहीये, हे रणभूमीचं नाव आहे आणि या रणभूमीत सध्या दोन सेनापती भिडत आहेत. गेल्या तीन वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात, त्यामुळे सगळेच पक्ष जोरदारपणे तयारीला लागलेत. एकेकाळी एकसंध शिवसेनेचा बालेकिल्ला असलेली मुंबई महापालिका आता भाजप आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील जोरदार रस्सीखेचीचं केंद्र बनलंय. दोन्ही पक्ष आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपली रणनीती आखत आहेत. सध्या मुंबई महापालिकेवर प्रशासक राजवट आहे. या काळात भाजप आणि शिंदेगट शिवसेनेनं आपलं वर्चस्व प्रस्थापित करत ठाकरे गटाचे अनेक माजी नगरसेवक आपल्याकडे खेचलेत. यामुळे वरकरणी असं वाटू शकतं या निवडणुकीत भाजप शिंदे गटाचं वर्चस्व राहील. मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं आता एक नवी आणि वेगळी खेळी आखली आहे. सत्ता गेली, साथीदारी गेले, पण आता मुंबई जिंकण्यासाठी ठाकरे गट शाखा प्रमुखांचं ब्रह्मास्त्र बाहेर काढणार आहे. त्यामुळे येत्या काळात मुंबई महापालिका निवडणुकीत कोण वरचढ ठरणार यावरून जोरदार खडाजंगी पाहायला मिळणार आहे. शिवसेनेच्या संघटनात्मक रचनेत शाखा प्रमुख हे पद अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. हे पद म्हणजे एक प्रकारे पक्षाचा कणाच. शाखा प्रमुख हे वॉर्डनिहाय काम करतात आणि त्यांचा स्थानिक पातळीवरील जवळजवळ प्रत्येक प्रश्नात सक्रिय सहभाग असतो. हे थेट लोकांशी जोडलेले असतात, त्यांच्या समस्या ऐकतात आणि त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतात. त्यामुळे स्थानिक लोकांमध्ये त्यांचा एक वेगळाच दरारा असतो. जून दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेत उभी फूट पडली तेव्हा एकनाथ शिंदे यांनी बंड केलं. त्यावेळी अनेक आमदार, खासदार, बडे नेते uddhav thackeray यांची साथ सोडून शिंदे गटात सामील झाले. मात्र या कठीण काळातही स्थानिक पातळीवरील बहुतांश शाखा प्रमुख हे उद्धव ठाकरे यांच्यासोबतच एकनिष्ठ राहिले. आजही त्यांचा स्थानिक नागरिकांशी थेट संपर्क आहे आणि त्यांच्यात विश्वासाचं नातं आहे. त्यामुळे यावेळच्या महापालिका निवडणुकीतही उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे शाखा प्रमुखच महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. याच विश्वासावर ठाकरे गटानं शाखा प्रमुखांना सोबत घेऊन एक वेगळी आणि निर्णायक रणनीती आखली. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच लागणार असल्यानं सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले. याच पार्श्वभूमीवर नुकतीच उद्धव ठाकरे यांनी मुंबई महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं पक्षाच्या सगळ्या शाखा प्रमुखांची एक महत्त्वाची बैठक घेतली. दुसरीकडे महायुतीतील घटक पक्षही मुंबई पालिका निवडणुकीची तयारी करत आहेत. भाजपनेही निवडणूक स्वबळावर लढणार की एकत्रित लढणार याबाबतचे पत्ते अद्याप खुले केले नाहीत. त्यामुळे महायुतीची नेमकी काय रणनीती असणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या सगळ्यात गेल्या काही दिवसांपासून पालिका निवडणुकीपूर्वी raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. मात्र raj thackeray आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट झाल्यानं मनसे आणि शिवसेना एकत्र येणार असल्याच्या चर्चा सध्या तरी थांबल्यात. त्यामुळे आता आगामी काळातील निवडणुकीसाठी मनसेची भूमिका काय असणार याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलं.
शाखा प्रमुखांच्या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना, मुंबईकरांना उद्देशून एक महत्त्वाचा संदेश दिला. ते म्हणाले, मुंबई महापालिकेच्या माध्यमातून आपण आरोग्य, शिक्षण यांसारख्या सुविधा दिल्या. सागरी किनारा मार्गांसारखे महत्त्वाचे प्रकल्पही आपण मुंबईकरांना दिले. आपण मुंबईकरांसाठी सगळं काय करून दाखवलं असताना सध्याच्या सत्ताधाऱ्यांनी मात्र हे सगळं गमावून दाखवलंय. याच गोष्टी मतदारांच्या लक्षात आणून द्या आणि विधानसभा निवडणुकीत झालेली चूक दुरुस्त करा, असा कानमंत्र उद्धव ठाकरे यांनी शाखा प्रमुखांना दिला. त्यांनी सांगितलं की येत्या महापालिका निवडणुकीत विरोधकांना धडा शिकवण्याच्या दृष्टिकोनातून या महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे सगळ्या पातळीवरील कार्यकर्त्यांनी सक्रिय होतानाच सर्वांनी एकजूट दाखवावी. ठाकरेंनी शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, विभाग प्रमुख, विधानसभा संघटक, महानगर प्रमुख यांना आपापल्या प्रभागातील बूथ प्रमुख, वॉर्ड प्रमुख, उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख यांच्या स्तरावर तातडीनं बैठका आयोजित करून कामाला सुरुवात करण्याची सूचना केली. या बैठकीत ठाकरे यांनी वेगवेगळ्या सूचना देत शिवसैनिकांना बळ दिलं, ज्यामुळे त्यांच्यात नवा उत्साह संचारलाय. थोडक्यात काय तर सत्ता आणि सहकारी गमावल्यानंतरही उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षाचा कणा असलेल्या शाखा प्रमुखांवरती विश्वास दाखवलाय. त्यांचा हा निर्णय मुंबई महापालिका निवडणुकीत किती प्रभावी ठरतो आणि ठाकरे गट पुन्हा आपलं वर्चस्व प्रस्थापित करू शकतो का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मुंबईतील हे राजकारण आता अधिकच रोमांचक होणार यात कोणतीच शंका नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.